नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, रात्रीचे वाजले 10 आणि जेवण वगैरे केलं आहे आणि आता निघालो ते नदीवरती खेकड्यांसाठी. तर खेकडे पकडायला चाललो आहे. मी आहे, माझ्यासोबत आहे सागर आहे आणि एक गावातलाच एक पोरगा यश म्हणून. तर चला तर मग निघालो आता नदीवरती. बघू आज आपल्याला किती खेकडे वगैरे भेटतात ते, कारण नदीला वगैरे पाणी वगैरे आहे थोडं कमी आहे. बघू आज. आता आलोय सागरच्या घरी. सागर कुठे गेला? हा बोलो. खेकडे पकडायला निघालोय आणि बघा इकडे यश आहे आणि इकडे सागर आहे. आणि बघा बॅटऱ्या वगैरे, बॅटऱ्यांची वगैरे तयारी आहे चांगली. मी पण घेऊन आलोय. हे बघा सागरकडे दिले.
बॅटरीचा काय उपयोग नसतो तेवढे.
चला तर मग निघालो आता नदीवर. आणि बघा हँडग्लोव्ज घातलेत. सागर हँडग्लोव्ज दाखव तुझे. सागर हँडग्लोव्ज दाखव. मस्त बॅटरी इकडे घेतले, एक पोतडी घेतले आणि कांबेरू घेतले. कांबेरू दाखव जरा यश. हे बघा कांबेरू घेऊन आलो. आणि आता आलो आम्ही बंधाऱ्यावर. काट आहेत काट, सावकाश. भेटला? कुठला ह्या फंटूस आहे ना?
फंटूस.
फंटूस मासा भेटलाय बघा आपल्याला. फंटूस मासा. आता आम्ही निघालो बंधाऱ्याच्या पलीकडं, कारण इथं गावातले लोक येऊन गेले. हे बघा, इथं आहे पण बारीक आहे. यशनी बोलवले. यश बोलला इकडे या, आहे तिकडं. हे बघा केवढी मोठी भेटले. यश दाखव. मस्त भेटले एकदम मोठीच्या मोठी.
आत्ताशी सुरुवात झाली.
अक्षर याला नीट धरायला लागेल. हँगलं तर आत घे यश, थांब. अक्षर पिशवी पकड. थांब अक्षय, यश. थांब, मला कांबेर धरू दे यश. एका हाताने थांब. बॅटरी येड बाहेर येऊ नको.
कांब्यावर धरतो.
थांब यश, थांब, घाई नको, थांब.
दे इकडे, इकडे दे. काय पकडायचं आहे? घाई नको करू यश, दे पिशवी दे.
असे मी जशी
थांब, मला कांबेर धरू दे ते. हा सोड, कांबेर सोड यश. दोन्हीला नांगरं पकड. सोडू का?
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
बघा केवढी मोठी भेटली बघा ही. मस्त भरीव आहे एकदम.
अरे वर ये लक्ष राहतील नंतर का मी बॅटरी पकड परत एका हाताने.
यश मास्टर आहे एकदम चिंबोऱ्या पकडण्यामध्ये.
ना अजून तर चिंबोऱ्या पाण्यात आहे, पण स्टार्टिंगला पाऊस पडला ना, दोन चार पाऊस पडले की चिंबोऱ्या पिल्ली सोडायला येतात ना, त्यामुळे भेटतात जास्त. आता पिल्ली सोडून गेल्यात त्या.
कांद्यावर हलू नको थांब.
जास्त काय तिला हलायला जागा नाही तिला, हलायला जागा नाही.
अक्षर पिशवी पकड. हा मी तांबेर धरतो, तू घे.
दे पिशवी दे.
ती काढ घाल.
थांब, तिला हलायला जागा नाही. काठी सोड, काठी सोड.
दगड काढायला लागेल.
थांब, दगड नको काढू. काठी घ्यायला लागेल.
नाही यश, काठी काढायला लागेल.
कुठली? ही दगड काढायची.
ते जाईल मध्ये गेली ना.
चल
असा असा दिलाय अक्षर असा.
गेली पूर्ण आतमध्ये.
आत गेली.
गेली गेली. यश जरा असं कांद्यावर भरायचा.
कांबेर बरोबर फिरवायला जागा नाही ना, दगडीत अटकते.
हा
इथं पण एक गेली.
आतमध्ये गेली काय?
दगडात येतील ते अजून.
नाही नाही, ती गेली, आतमध्ये गेली. तो असं आहे ना तिकडं त्या साईडला.
अरे
हाय.
दिसत नाही तो. मोकळं करून ठेवलं काय नाही.
नाही ना.
तो ती नाही, तिला आहे घराच्या खाली. बऱ्यापैकी आहे ॲक्च्युली. मादी आहे, मादी, बाप्पी आहे, बाई आहे.
दाखव. मोठी आहे ना इथं या. नदीच्या मेरेला आम्ही फिरताव. बघू आता भेटतं का. 5-6 चिंबोऱ्या भेटल्या आणि एक फंटूस भेटलाय मोठा. यश आणि सागर आहेत शोधत, मी चालतोय मागं त्यांच्या.
इथं चाललोय रे.
कोण हवा
आता खालती डायरेक्ट खालती जायचं. कुंडीकडे जायचं काय?
पलीकडे तिकडून बाहेर निघू, इकडे जाऊ.
चला कुंडीकडे जाऊ ना.
या तिकडे चल, पुढे निघाल, इथं चलता भेटतो.
इकडं नदीला जोरात पाणी आहे, मग आपण निघायचं कुठल्या साईडला?
इथं नाही.
इथं खोल असणार भरपूर पलीकडे जायला.
तू नको वरती.
हम्म?
पाण्याला प्रवाह एवढा आहे, पाण्यातून आम्ही क्रॉस करत चाललो तर आम्ही हात धरून चाललोय, कारण पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि आम्हाला नदी क्रॉस करून जायचं आहे दुसऱ्या बाजूला. आणि सागरला भेटला आता मुठ्या, मस्त बघा मुठ्या.
इथे टाकून
हवा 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 हा एक आहे बघ. मस्त मुठ्या. हा बघ, ते गेला बघ, केवढा होता बघ आपण.
व्हिडिओ मार, व्हिडिओ मार.
हा बघ, आपण होता बघ केवढा मोठा. आता आलोय आम्ही कुंडीमध्ये. कुंडीमध्ये चिंबोऱ्या भेटतात भरपूर. मच्छर. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बिलाव टाक काकी, बिलाव. मी याला जीव टाकणार, कातला बसली असते.
गेली ना, मोठी होती जाम.
मोठी होती,
खेकड्यांच्या शोधात आलोय आम्ही इथं कुंडीमध्ये. इकडं आम्हाला एक पण चिंबोरी भेटल्या नाही अजून. 2-3 भेटल्या दिसल्या, पण त्या लगेच गेल्या आतमध्ये. 10च्या आसपास आम्ही आलो होतो नदीवर चिंबोऱ्या पकडायला आणि आता जवळपास वाजलेत 11:30. तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर बघा चिंबोऱ्या किती भेटल्यात आम्हाला. सागर दाखव किती भेटल्यात आपल्याला. एक 5-6 मोठ्या चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आतमध्ये येते बघा त्या साईडला, तशा आतमधल्या साईडला. आणि 3 मोठे भेटल्यात आणि एक फंटूसचा मासा भेटलाय. पण चिंबोऱ्या बघा मोठ्या भेटल्यात एकदम, रट्ट्याच्या रट्ट्यात एकदम. बघा कोपऱ्यात जाऊन बसतात तिकडं. हे बघा.
बघा.